आमदार माधुरी मिसाळ यांना पर्वतीत स्वपक्षातूनच आव्हान. तीन टर्म आमदार असलेल्या मिसाळांना भाजप डावलणार का? श्रीनाथ भिमालेंच्या तयारीने पक्षातील नेतेच अवाक. नेमकं राजकारण काय? लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपची पिछेहाट झाली. मात्र पुणेकरांनी भाजपला झुकते माप देत मुरलीधर मोहोळ यांना खासदार केलं. केवळ खासदारच नाही तर मोहोळ हे आता केंद्रात राज्यमंत्री देखील झाले आहेत. त्यांच्या विजयामध्ये वाटा असणाऱ्या स्थानिक नेत्यांना आता विधानसभेचे वेध लागले आहेत. यातीलच एक नाव म्हणजे महापालिकेचे माजी सभागृह नेते shrinath bhimale. Bhimale हे पर्वती मतदारसंघात विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचं लपून राहिलेलं नाही. वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून ते नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. मतदार नोंदणी असो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, पर्वती भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांचे नोंदणी अभियान राबवत त्यांनी एक प्रकारे विधानसभेसाठी दंड थोपटले आहेत. एक विशेष म्हणजे पर्वती मतदारसंघात भाजपच्याच माधुरी मिसाळ या गेल्या तीन टर्मपासून आमदार आहेत. पर्वती मतदारसंघात मिसाळ कुटुंबियांचा मोठा दबदबा असून राजकारणात त्यांच्या पुढे जाण्याची कोणत्याही स्थानिक नेत्यांनी आजवर धमक दाखवली नाही. परंतु shrinath bhimale हे आपण लढणार आणि जिंकणारच असा नारा देत तयारीला लागले आहेत. लोकसभा निवडणुकीत पर्वती मतदारसंघातून मुरलीधर मोहोळ यांना एकोणतीस हजारांचं मताधिक्य मिळालं. यातील साडेआठ हजार मतं ही shrinath bhimale यांच्या प्रभागातून मिळाली. एका बाजूला लोकसभा समन्वयक म्हणून शहरात काम करत असताना दुसरीकडे प्रभागातून मताधिक्य दिल्याने भिमाले यांच्या महत्वाकांक्षा वाढल्याचं दिसत आहे. महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपकडेच राहणार हे निश्चित आहे. मात्र आजवर कधीही न झालेली उमेदवारीसाठीची स्पर्धा पक्षात दिसून येते. त्यामुळे भाजप श्रेष्ठींकडून नेमकं कोणाच्या पारड्यात झुकते माप टाकले जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.